मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, आता तुम्ही म्हणता की आंब्याच्या झाडापाशी कसं काय उभा राहिलो अण्णा भाऊ. तर मित्रांनो, ही उशिरा येणारी व्हरायटी. आता उशिरा येणाऱ्या व्हरायटी बऱ्याच आहेत, पण आता बाजारामध्ये जर बघितलं आपण तर केशर आंबा संपलेला आहे, जवळपास सगळ्या संपलेला आहे. आणि केशर आंब्याचा जे काही शंभर रुपये भाव होता, काही काही जागेवर तर पन्नास रुपये किलो सुद्धा केशर आंबा आपल्याला दिसला. पण तो आपल्या इकडा नव्हता, म्हणजे महाराष्ट्रातला नव्हता, ही गुजरातचा होता. गुजरातचा असल्यामुळे त्याला चव वेगळी, आपल्या महाराष्ट्रासारखी त्याला चव नाही. आणि जे काय आपण मार्केटमध्ये आंबा खातो त्याला कोणती अशी बी चव नसतीच म्हणा, पण तरी बी त्याची त्याच्यात जर बा हे गुजरात केशर जर खाल्ला तर त्याची वेगळी चव आणि आपल्या महाराष्ट्रातली चव अप्रतिम असती आपल्या महाराष्ट्रातल्या. तशी आता केशर संपला, आता केशर चाललाय जवळपास एकशे वीस दीडशे रुपये किलो, म्हणजे आज सहा जून आहे आणि ह्या टायमाला एकशे वीस ते दीडशे रुपयापर्यंत आपल्याला केशर आंबा खायला भेटतोय. पण हे केमिकलचा जे काय व्हरायटी असते ना आपल्याला, आता आता कोणत्या पाहिजेत आपल्याला आंबा संपल्याच्या नंतर, आता केशर आंबा आपल्या बागेतला संपलाय, मग ह्याच्या पुढे आपल्याला कोणती व्हरायटी पाहिजे? आंबा मागणी वाढती आणि आपल्याकडे आंबा संपतोय, मग त्या टायमाला काय करायचं? आपल्याला वाटतं की बाबा आंबा संपलाय आणि आता कोणती तरी व्हरायटी आपल्याकडे पाहिजे होती, आता आपण नुसता केशर लावून चुकलो. इथून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे की आपली जी काय केशर बाग लावायची, कोणती बाग लावा, त्याच्यात मिश्र लावा, दुसरी लावा. ह्याच्यामुळे सांगत होतो की त्याच्यामुळे दुसरे एक महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला जी काय सात जूनला आपली लगबग असते लागवडीची, खताची, बी बियाण्याची, नांगरणीची, कोळपणीची, मशागत करण्याची जी काय लागते आणि त्याला जी काय भांडवल लागतं, आपल्याला पैसे लागतात, हे पैसे आणायचे कुठून त्या टायमाला? तर आपल्याला त्या टायमाला असा आंबा पाहिजे की त्यावेळेस ते पक्व होईल आणि बाजारात आपल्याला त्याचा चांगला दर भेटेल. हे महत्वाचा उद्देश आहे माझा सांगण्याचा. आता लेट येणाऱ्या व्हरायट्या कोणत्यात? हे आम्रपाली नावाची एक आहे, मल्लिका नावाची एक आहे आणि काकडी आंबा एक आहे, बदाम एक आहे. बदामला थोडा भाव कमी लागतोय, पण ह्याच्यामध्ये जी काय सगळ्यात चांगली व्हरायटी म्हणली की आम्रपाली आणि मल्लिका. मल्लिकाचं कसं आहे, मल्लिकाचं तुम्हाला दाखवतो मी. मल्लिका कसं आहे आपल्याला आता हे आम्रपाली ही लहान साईज पडते काही ठिकाणी, आता आपल्याकडे लहान पडली, पण चांगले ह्याला जर खाऊपिऊ घातलं, शेणखताचा म्हणा, स्लरीचा म्हणा, जीवामृत, अमृत पाणी जे काय आपण देतो ह्याचा जर जास्त डोस दिला तर आपल्या ह्याची साईज सुद्धा मोठी होती. आणि हे आपल्याला माचून खात, हे माचून बी खाता येते. ह्याच्या विशेष तुम्हाला ह्याच्या अगोदर व्हिडिओ दिलेले, हे आपल्याला माचून बी खाता येते, माचून रस करता येतोय आपल्याला. म्हणजे महिला भगिनींना त्याला मिक्सरमध्ये काढा, हे ते काढायची गरज पडत नाही. पण मल्लिकाचं कसं आहे माहिती का, आता हे जे काय मल्लिका आंबा आहे का, हे मल्लिकाचे एक विशेष आहे, ह्याला कोणता डंख मारीत नाही. म्हणजे काय फळमाशी असते का, ही फळमाशी सुद्धा डंख मारीत नाही. कशामुळे की ह्याचा चमडा जाड आहे आणि हे आंबा आपल्याला माचून खाता येत नाही लवकर. कारण माहिती का, ह्याच्यात जे काय गर असतो का ते घट्ट गर असतोय. केशर आंब्याचा, हापूस आंब्याचा गर कसा असतो, मऊ असतोय, लोण्यासारखा असतो. तसं ह्याचा लोण्यासारखा नसते, मध्ये मऊ असते. पण ह्याच्यात जी काय ह्याचा गराचं हे आहे का तुम्हाला दाखवतो, आता ही आंबा चपटा असते आणि ह्याच्यात आपल्याला माचायला थोडासा त्रास होतोय, म्हणजे माचायला लवकर हे होत नाही कडक असल्यामुळं. आणि ह्याची जी काय गर आहे का मधला, ह्यातला मधला गर आपल्याला डायरेक्ट चमच्याने सुद्धा खाता येतो, असा चमच्याने काढून सुद्धा खाता येतो. आपण जे काय बारीक बारीक व्हिडिओ बघतो त्या चायनाचे ह्याचे, त्या पद्धतीने आपल्याला ह्याचा रस तयार करता येतोय. आणि मिक्सरमध्येच ह्याचा रस जास्त चांगला होतोय. कशामुळं की ह्याच्यात घट्टपणा असतो आणि माचायला थोडासा जड जातोय आणि त्याच्यात गाठी गाठी येतात, त्याच्यामुळं रस त्याचा मिक्सरमध्ये जास्त महिला भगिनी काढतात. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या बागेमध्ये त्या असल्या प्रकारचे वेगवेगळे जर आंबे लावले तर आपल्याला नाही म्हणलं तरी चार ते तीन ते चार महिने आपल्याला हातात खेळता भांडवल राहतंय. आणि ह्याच्यामुळं आपल्याला काय अडचण येते, बी भरण म्हणा, खतं म्हणा, औषधं म्हणा, बाकीचे जे काय आपण हे करतो तर मशागती करतो त्यासाठी म्हणा, त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी लावणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यासोबत आपण जर भाजीपाला केला तर ते आणखीन सोन्याहून पिवळं होते आणि त्याला आपल्याला चांगला आहे आपल्या संसारासाठी त्याचा हातभार लागतोय. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि मी माहिती दिलेली खरं तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असलं तर सबस्क्राईब करा. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.